आज रुपालीताई आल्हाट यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेने आंदोलन घेतलेलं आहे. परशुराम भाऊ आल्हाट असतील, सुलभाताई असतील, सगळेच शिवसैनिक आणि आमचे महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनामध्ये आणि नागरिक पण मोठ्या प्रमाणात या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. एम एस सी बीचा जो काही मागच्या काळातला जो काही त्रास पिंपरी चिंचवड शहरामध्ये सहन करावा लागतो, विशेषतः भोसरी विधानसभेमध्ये आणि ह्या नवीन गावांमध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होतो आहे. रोज लाईट जाते आणि तासनतास लाईट जाते, त्याच्यामुळं नागरिकांना फार त्याच्यामध्ये त्रास सहन करावा लागतो. वर्क कोविडपासून अनेक लोकांना वर्क फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी लाईट त्यांना कंपल्सरी गरज असते. इंटरनॅशनल त्यांचे कॉल असतात त्या ठिकाणी आणि त्यासाठी त्यांना ती गरज असते. परंतु आज आम्ही सोसायट्यांमध्ये फिरताना आमच्या लक्षात आलं की सोसायटी धारकांमध्ये प्रचंड चीड आहे त्याबद्दल. इवन विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा विद्यार्थ्यांनासुद्धा आज ऑनलाईन बऱ्यापैकी एज्युकेशन घ्यावं लागतं, त्याही ठिकाणी विद्यार्थ्यांचं नुकसान होतं आहे. लिफ्टमध्ये अनेक वेळा लिफ्ट बंद पडते, लिफ्टमुळं अनेक लोकं त्या ठिकाणी अडकतात. मध्यंतरी एक मुलगा पंधरा मिनटं त्या ठिकाणी लिफ्टमध्ये अडकला होता आणि जर अशी काही दुर्घटना घडली तर सर्वस्वी त्याला सत्ताधारी आणि एम एस सी बी जबाबदार आहे. असे वेगवेगळे विषय या ठिकाणी आहेत. आज आम्ही जेव्हा जेव्हा फॉलोअप घेतो, कालची घटना सांगतो. काल मी अंकुशराव लांडगे नाट्यगृहामध्ये कार्यक्रमाला गेलो होतो. दहा मिनटात पाच वेळा लाईट गेली. दहा मिनटात म्हणजे कार्यक्रम सुरू असताना पाच वेळा लाईट जाणं. मी देवकर साहेबांना फोन केला, माने साहेबांना फोन केला की अशी वारंवार लाईट का? तर मी त्यांना हेही सांगितलं की आम्हाला अशी शंका आहे की मुद्दामून लाईट घालवली जाते. आणि हे जे चाललेलं आहे हे सत्ताधाऱ्यांच्या प्रेशरमध्ये एम एस सी बी काम करते. राज्य शासन याच्यामध्ये अपयशी ठरलेलं आहे आणि एम एस सी बीच्या माध्यमातून ठिकठिकाणी अगदी काही ठिकाणी लोक, मी स्वतः दोन महिने एका केबलसाठी देवकर साहेबांना फॉलोअप करतोय, त्या ठिकाणी वारंवार लाईट जाते, तर केबल टाकण्याची गरज आहे. ते काय करतात, केबलला जॉईंट जातात, त्याच्यामुळे वारंवार लाईट जाते. केबलसारखं मटेरियलसुद्धा यांच्याकडे अवेलेबल नाही, लाईट मीटरसुद्धा उपलब्ध नसतात. नवीन लोकं जेव्हा लाईट मीटरसाठी मागणी करायला जातात त्या एम एस सी बीकडे लाईट मीटर नसतात. आणि आज पूर्णपणे M S C B department हे सत्ताधारी विशेषतः आमदारांच्या दबावाखाली या ठिकाणी काम करते आणि ते सांगतील त्याला प्रायोरिटी दिली जाते, अशी वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळं नागरिकांना सफर व्हावं लागतं. त्याच्यामुळे या संदर्भात आमच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आमची एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना पण विनंती राहणार आहे आणि त्यांना सहकार्य करण्याची पण भूमिका आहे, परंतु त्यांनी नागरिकांच्या हितासाठी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे. आज रुपालीताई आल्हाटांनी या ठिकाणी आंदोलन घेतलं. वारंवार अशा प्रकारचे आंदोलन घेण्यामध्ये त्या या परिसरामध्ये लोकांची सेवा करत कुठल्याही प्रकारचं पद नसताना अडीच वर्ष झाले तुम्हाला माहिती आहे महापालिकेत नगरसेवक नाही, त्याच्यामुळे लोकांमधला आणि नागरिकां लोकांमधला आणि प्रशासनामधला दुवा राहिला नाही. आणि ही जो काय अन्याय होतोय या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आज आमच्या माध्यमातून होतंय. आज जर हे आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी जी उत्तरं दिलीत ते जर प्रश्न आमचे सुटले नाहीत तर आम्ही याच्यापेक्षा फार मोठं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी एम एस सी बीवर करणार आहोत.